तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वीची जी बोर्ड परीक्षा झालेली आहे 2025मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं त्याची जी रिझल्टची तारीख आहे ती डिक्लेअर झालेली आहे. तर हे बोर्डाचं पत्र आपल्यासमोर आहे. तर याच्यामध्ये बघू शकता की फेब्रुवारी मार्च 2025मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेच्या निकालाबाबत. तर काय म्हटलेलं आहे इथे की उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की परीक्षेचा जो निकाल आहे, इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल, तो दिनांक 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषद सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी 11 वाजता राज्य मंडळ कार्यालयात आयोजित केलेली आहे. ओके, तर अशा पद्धतीचा 12वीचा रिझल्ट जो आहे तो 5 मे 2025 दुपारी 1 वाजता जाहीर होणार आहे. Okay, thank you.